त्याला तेच म्हणलं ना आम्ही ते उडून टाका हे
तुम्ही दररोज पाहतात माणसं, तुमच्या समोर माणसं येतात आणि इथपर्यंत माणसं येतात, तुम्ही करता काय आम्हाला हेच कळा ना. कोणी खुर्च्यावर आपले मोबाईल बघत बसतं, तिकडं कोणी बसतं, इकडं कोणी बसतं. आणि आमच्या माणसाने पकडलं की मग आपले त्याला हाणून देत नाहीत का? लगेच जरा जाऊ द्या, आम राहू द्या राहू द्या. आमच्याच माणसाला दमदाटी करता, तुम्ही तिकडे जा तुम्ही इकडे जा.
नाही, पहिल्याच दिवशी साहेबांनी सांगितलं की ज्याला कोणाला अडचण असेल तर आम्हाला सांगा.
कोणते साहेब आहेत? बोलवा माझ्याकडे,
नाही, एस पींना बोलला ना तुम्ही?
तर ते बोलले त्याला बोलवलं.
बोलवा साहेबाला माझ्याकडे, मी बोलतो त्यांना. म्हणजे तुम्ही आमच्यावर जा जाणीवपूर्वक दबाव टाकाले काय?
पण एस पींना काहीच नाही आपण.
ते सापे साहेब तुझा व्हिडिओ कट करत नाही, फोटो कट करत नाही, काय विचार
व्हिडिओ कट करायचा नाही, फोन त्याला द्यायचे. आमच्यावर अन्याय व्हायला तुम्ही बघत असताना जर तुम्ही मजा घ्यायला
पण एस
गळ्यामध्ये हात टाकायचा आणि
असले तर मग काय करणार?
आबा आबा आबा.
सोडून द्यायचं.
पण एस पींना बोललो ना.
एस पी साहेबांना सांगितलं आम्ही, ते गरजच नाही ना या तरुणांना इथे येऊन व्हिडिओ वगैरे करण्याची. आमचा एखादा तरुण गेलाय का त्या जरांगेच्या आंदोलनात व्हिडिओ करायला किंवा बघायला काय चाललंय म्हणून?
पण इथं कशासाठी आलते?
इथे यायचं समजच नाही ना. आणि इतका फौज फाटा तुमचा असताना जर चुकीचे लोक इथे, इथं काय संरक्षण असून जर इथं लोक आम्हाला जीवे मारण्यापर्यंत मग फायदा काय आहे संरक्षणाचा? नसलं तर काढून टाका तुमचं संरक्षण, आम्ही आमचं संरक्षण करायला समजलं इथं. हा, हे आमचे बळीदाते आमचं संरक्षण करू शकते, तुमचं संरक्षण एकटा माणूस करतो आमचं संरक्षण, तुम्ही काढून टाका. हे दोघं जण इथं वाया पडलं ते.